अगर खुदा मुझसे कहे कुछ मांग ऐ बंदे मेरे, मैं ये मांगू महफिलों के ये दौर यूं ही चलते रहे. हम प्याला हो, हमनवाला हो, हम सफर हम राज हो, ता कयामत ता कयामत जो चिरागों की तरह यूं ही जलते रहे. यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी, यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी. या हिंदी गाण्याप्रमाणे मुरुम शहरात ज्ञानदान विद्यालयातील एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव इयत्ता दहावीच्या बॅचचा स्नेहसंमेलन प्रचंड उत्साही आणि आनंदी वातावरणात संपन्न झाला. सद्यस्थितीत पावसाचे वातावरण लक्षात घेता ज्ञानदान विद्यालय बॅच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवचा हा स्नेह मेळावा शहरातील मालपाणी मंगल कार्यालयाच्या सभागृहात उत्साहात संपन्न झाला. मैत्रीच्या नात्यांना उजाळा देणाऱ्या या कार्यक्रमात प्रवेश करताना सर्वांचे पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीपप्रज्वलनाने झाली. विचारपीठावर सर्व मान्यवर स्थानापन्न झाल्यानंतर त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत एक शिक्षक एक विद्यार्थी अशा पद्धतीने अनेकांनी आपापली मनोगते मांडली. या मनोगतांमध्ये शालेय आठवणीबरोबरच संत साहित्य, राष्ट्रपुरुषांचे पराक्रम आणि महानायकांच्या संघर्षमय जीवनाचे प्रेरणादायी विचारही मांडण्यात आले. हा कार्यक्रम शिक्षण, संस्कार आणि मैत्री यांचा सुंदर संगम ठरला. शाळा ही फक्त शिक्षण देणारी जागा नसते, तर ती असते आयुष्याला आकार देणारी प्रयोगशाळा. शालेय जीवन म्हणजे गोड आठवणींचा खजिना, बालपणीचे अवखळ क्षण, मैत्रीचे बीजे आणि शिक्षकांचे संस्कार. अशाच स्मृतींना उजाळा देणारा आणि जुन्या नात्यांना नव्याने साजणारा एक अविस्मरणीय क्षण ठरले ते म्हणजे ज्ञानदान विद्यालय मुरुम येथील एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव इयत्ता दहावीची बॅचचा हा मैत्रीच्या नात्याचा स्नेहसंमेलन सोहळा. या मैत्रीच्या नात्याच्या स्नेहसंमेलन सोहळ्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवचे विद्यार्थी जे महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यात राहत आहेत, त्या सर्वांनी विविध क्षेत्रातील जबाबदाऱ्या बाजूला ठेवत पुन्हा एकदा आपल्या बालपणीच्या शाळेत एकत्र जमले. कोण डॉक्टर झाले, कोण अभियंते, शिक्षक, उद्योजक, तर कोण विविध क्षेत्रात विविध पदावरती कार्यरत आहेत. पण त्या दिवशी प्रत्येकजण होता या शाळेतील एक विद्यार्थी, एक मुलगा. कार्यक्रमाचे ओघवते सूत्रसंचालन दिनेश बडुरे यांनी केले. त्यांच्या आवाजातील आत्मीयता आणि शब्दातील गोडवा यामुळे संपूर्ण वातावरण भारावले. प्रास्ताविक डॉक्टर महेश वडदरे यांनी करताना या स्नेहसंमेलनाची कल्पना, उद्दिष्टे आणि तयारी यावर प्रकाश टाकत उपस्थितांचे स्वागत केले. या सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे माजी शिक्षकांचा सन्मान आणि शिक्षक विद्यार्थ्यांच्या नात्याचा हृदयस्पर्शी अनुभव. तत्कालीन मुख्याध्यापक नागप्पा करपे तसेच उपस्थित सर्व शिक्षक, त्यात प्रामुख्याने माणिक लुल्ले, शंकरराव माने, राजशेखर खुने, प्रकाश रोडगे या सर्वच शिक्षकांचा आणि सध्याचे मुख्याध्यापक गुरप्पा कुंभार यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी चंद्रशेखर मुदकन्ना व प्रभाकर मदने हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या शैलीत उत्तम भाषण देखील केले.
त्यांच्या कार्यकर्तृत्वाला आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील योगदानाला विद्यार्थ्यांनी मोठ्या कृतज्ञतेने मान्यता दिली. पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह आणि शब्दस्मृतीने हे क्षण अत्यंत भावूक ठरले. अनेक शिक्षक व विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून नकळत अश्रू ओघळले, जे या नात्याच्या गहिराचे साक्ष देत होते. शाळेच्या आठवणी जागवताना विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सुंदर मनोगते व्यक्त केली. बालपणातील खोडसाळपणा, शाळेतील घटना, परीक्षांचे दिवस, शिक्षणाबरोबरच मिळालेली माणुसकीची शिकवण हे सारे सारे त्यांनी आपल्या शब्दातून उलगडले. शाळा सोडली पण शाळा मनातून कधीच गेली नाही. यासोबतच केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे हे वाक्य त्या प्रत्येकाच्या मनात भावनेतून जाणवत होते. कार्यक्रमात जुनी गाणी, विनोद, एकमेकांवरील किस्से आणि वर्गखोल्यातील गमती जमती यांनी संपूर्ण वातावरण भारावले. काही क्षणांकरिता सगळेजण पुन्हा शाळकरी झाले होते. बेंचवर बसलेले, शिक्षकांचा धाक, मधल्या सुट्टीतील चिवडा वळवाच्या सरीत ओले झालेले कपडे हे साऱ्या आठवणींनी त्या दिवशी जिवंत झाल्या होत्या. खऱ्या अर्थानं आजचा हा दिवस अत्यंत खास होता. तब्बल सव्वीस वर्षानंतर सर्वच विद्यार्थी पुन्हा एकदा एकत्र आले होते, जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, हसण्यासाठी आणि त्या सुवर्णकाळात पुन्हा एकवार रमण्यासाठी. परंतु या पुनर्मिलनाचा खरा गाभा होते ते खऱ्या अर्थानं सर्व शिक्षक, ज्यांनी सर्वांना घडवलं, योग्य त्या वळणावर योग्य दिशा दाखवली. या सर्वांच्या यशात मूलभूत वाटा उचलणारे ते आदरणीय शिक्षक. आज त्यांचा सन्मान करण्याची ही सुवर्ण संधी सर्व विद्यार्थ्यांना मिळत होती. तत्कालीन शिक्षकांनी दिलेली ही शिकवण, मूल्य आणि संस्कार या सर्व आजच्या विद्यार्थ्यांचा हा आयुष्याचा आधार बनलेले होते. त्यांच्याच मार्गदर्शनामुळं हे सर्वच विद्यार्थी जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये स्थिरावलेले होते. त्याचबरोबर सर्वच विद्यमान शिक्षकांचाही सत्कार करण्यात आला. म्हणून म्हणतात की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा सत्कार शिक्षकांचं प्रेम, आदर व्यक्त करण्याचाच नव्हता, तर तो शब्दांच्या पलीकडचा आणि मनापासूनचा हा सत्कार करण्यात आला होता. संत श्रेष्ठ नामदेव महाराज म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. या पद्धतीने ज्ञानदान शाळेचा हा अनोखा क्षण प्रत्येकाने आपल्या आयुष्यात पुन्हा एकदा जिवंत केला होता. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली, जेथे ताटात वाढताना फक्त स्वाद नव्हता तर प्रेम, स्नेह आणि जुने बंधही होते. एकत्र फोटो, मिठ्या, हास्यकल्लोळ यामुळे कार्यक्रमाचे अंतिम क्षणही अविस्मरणीय ठरले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी पुन्हा एकत्र येण्याचा निर्धार केला. या शाळेने आम्हाला घडवले, ती आमची खरी मातृसंस्था आहे, असे मनोगत अनेकांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनाची विशेष जबाबदारी नहीरपाशा मासुलदार यांनी अत्यंत प्रभावीपणे व जबाबदारपणे पार पाडली.
ज्ञानदान विद्यालय ही केवळ शिक्षण संस्था नसून ती जीवनाच्या पायाभरणीची जागा आहे, हे या स्नेहसंमेलनातून पुन्हा एकदा सिद्ध झाले. हे स्नेहसंमेलन नव्हतेच कधी एक कार्यक्रम, ते होते एक जिव्हाळ्याचे, नात्यांचे आणि संस्काराचे नव्याने गुंतलेले जिवंत चित्र. आणि असा हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवचा ज्ञानदान विद्यालयाचा मैत्रीच्या नात्याचा स्नेहसंमेलन अत्यंत आनंदी वातावरणात संपन्न झाला. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.